सातत्यानं कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराची जोपासना करणारा, आदरणीय PD Patil साहेबांच्यावर विश्वास ठेवून पुढे जाणारा आणि आपला सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारात जाणारा हा सर्व भाग, अशा या परिसरामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण सामोरं जातोय. खरं तर मतदान हे उद्या होणार होतं. मी मंत्री असताना सुद्धा वार्षिक सभेला सगळ्या हजर राहायचो. का? तर शेवटी शेतकऱ्याशी निगडीत त्या ठिकाणी आहे. काही लोकांनी वर राजकारण त्या ठिकाणी पाहिलं आणि योजना बंद पडली. आज काय अवस्था गरीब शेतकऱ्याची हो? त्याच्या ऐपत आहे का त्या तारीतनं पाणी आणायचं कृष्णा ऐपत आहे का त्यांची? ही सहकाराने ताकद. आता ठीक आहे, निर्णय झालेला आहे, आपण निर्णय घेतलेला आहे, भविष्यामध्ये आपण त्याच्यावर त्या ठिकाणी विचार करू. आणि या भागाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. इथल्या पिण्याच्या पाण्याची योजना तुम्हाला सांगतो. कृष्णा खोरे महामंडळाचं मंत्रीपद आलं होतं आणि अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा जिल्ह्याच्या सर्व विभागाचा आढावा घेणं, प्रत्येक 2-3 महिन्याने बैठक घेणं, जिल्हा नियोजन मिटिंग घेणं आणि जे या जिल्ह्यामध्ये जो पाऊस पडतो, जो पश्चिम भागामध्ये जे पाणी वाहून जातं त्यासाठी असलेल्या धरणाची अपूर्ण कामं याला दादांनी प्राधान्य दिलं. आणि त्यामध्ये आपल्याशी निगडीत असलेलं जे जे आपलं माण नदीवरचं जे धरण आहे चाफळच्या तिथं, त्याला खऱ्या अर्थानं चालना ही त्या.